नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 इंचाची बाही कटिंग पाहणार आहे. तर पहा, मला कमेंट आलेली 3 इंचाची बाही कटिंग कशी करायची, तर ती कमेंट आज आपण पूर्ण करत आहोत. तर 3 इंचाची बाही, तर आता इथे 3 इंचाची बाही तुम्हाला सर्व साईजमध्ये कशा प्रकारे कट करायची आहे, एकच फॉर्म्युला असणार आहे, त्याच पद्धतीने तुम्ही सर्व साईजची बाही जी आहे ती कट करायची आहे. या व्हिडिओमध्ये कॅप हाईट कशी कुठून घ्यायची हे मी तुम्हाला सविस्तर सांगेन, जेणेकरून तुम्हाला 3 इंचाची बाही कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. 3 इंचाची बाही आहे. आता इथे आपण मुंडा घेऊया 8 इंच. तर मुंडा घेर जो आहे तो सर्व साईजमध्ये आपल्याला मोजायचाच आहे. मुंडा घेर पहा, मी सांगते, आपण जेव्हा बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस मी तुम्हाला बऱ्याच वेळा मुंडा घेर जो आहे तो मोजून दाखवलेला आहे. ब्लाऊजवरून मोजा किंवा तुम्ही तुमचा बॅक पार्ट आहे त्यावरून मोजा, परंतु तुम्ही मुंडा घेर जो आहे तो घ्यायचाच आहे. तर इथे मी मुंडा घेर घेतला आहे 8 इंच, बाही आहे आपली 3 इंचाची, तर त्यामध्ये 1 इंच मार्जिन मिक्स करून आपण 4 इंचावरती उंची घेऊया. पहा, खूप खूप अशी कमी बाही आहे, त्यामुळे पहा आपल्याला एकदम काळजीपूर्वक अशी कट करायची आहे. 3 + 1 4 इंच, तर 4 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. इथे सुद्धा मी असं 4 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आता या बाहीमध्ये तुम्हाला कॅप हाईट कशी घ्यायची, कुठून घ्यायची हा प्रश्न पडतो. तर जे अंतर आहे आपलं कॅप हाईट घेतल्यानंतर ते सुद्धा आपलं परफेक्ट राहिलं पाहिजे. त्या हिशोबाने आपल्याला इथं जे कॅप हाईट आहे म्हणा किंवा कुठून कसं मार्किंग करायचं जेणेकरून एकदम परफेक्ट आपली बाही बसेल. तर कॅप हाईट नेहमी आपल्याला 3 इंचाच्या बाहीमध्ये कशी घ्यायची, आपण रेग्युलर बाहीमध्ये काय करतो, वरून असं 3 इंचावरती 3.5 इंचावरती अशी कॅप हाईट घेतो, तर तसं इथे घ्यायचं नाही. पहा, जर तुम्ही रेग्युलर बाहीप्रमाणे इथून असं 3 किंवा 3.5 इंच कॅप हाईट घेतली तर इथलं जे अंतर आहे शिलाई होऊन खूप कमी राहतंय. तर ते पहा, त्यामुळे काय होतं, बाही बिघडते. आपल्याला ते अंतर कसं घ्यायचं आहे, आता तुम्हाला पहा, बाहीचं आपण कॅप हाईट घेतल्यानंतर बाहीचं जे अंतर असतं इथे, हे जे अंतर आहे, आता ही जी बाही आहे ती 4.5 इंचाची आहे, परंतु मला इथं समजावून सांगायचं आहे. पहा, 3 इंचाची बाही जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस हे जे अंतर आहे ते आपल्याला परफेक्ट हवं असतं. काही काही कस्टमरला हे अंतर जे आहे ते 0.75 इंच लागतं 3 इंचाच्या बाहीमध्ये, किंवा 1 इंचाचं सुद्धा अंतर त्यांना लागतं. तर तेव्हा आपण हे अंतर कसं घ्यायचं आहे, तेवढं अंतर जे आहे ते परफेक्ट तेवढंच राहिलं पाहिजे जेवढं कस्टमरला हवं आहे. पहा, 0.75 इंच तर एवढंच राहतं 3 इंचाच्या बाहीमध्ये, किंवा 1 इंच असेल तर या पद्धतीने हे जे अंतर आहे ते त्यांना तेवढंच लागतं, तरच ती बाही आहे ती 3 इंचाची परफेक्ट बसते. तर ते अंतर कसं घ्यायचं, तर इथून आता तुम्हाला जर 0.75 इंच हवं असेल एक इथं मार्जिन, इथला कपडा हा जो कपडा आहे तो 0.75 इंच तुम्हाला राहावं असं वाटत असेल तर काय करायचंय, त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 1.25 इंचावरती इथे असं घ्यायचं आहे आणि 1 इंच हवं असेल तर तुम्ही इथून असं 1.5 इंचावरती घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, इथलं इथे बाहीला जोडण्यासाठी आणि इथे असं टोटल किती जातं, 0.75 इंच जातं, 1 इंच जात नाही. पहा राहिले की नाही 1 इंच. जर तुम्हाला 1 इंच अंतर हवं असेल तर तुम्ही असं 1.5 इंचावरती मार्किंग करा. मी तुम्हाला आणखीन सांगते, 1.5 इंचावरतीच मार्किंग करा. हा पॉईंट मी इथून कितीवरती घेतला, 1.5. आता एक लाईन ओढून घेते. ही लाईन ओढल्यानंतर आपली कॅप हाईट किती राहिली पहा, 2.5 इंच. पहा बरोबर 2.5 इंच इथं आपली कॅप हाईट राहिलेली आहे. मुंडा घेर आहे आपला 8 इंच. आता इथून हा मुंडा घेर जो आहे 8 इंचाचा तो टाकायचा इथे या लाईनवरती. इथे 8 इंचाचा मुंडा घेर आला आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. पहा तुम्ही डायरेक्ट कटिंग केलं बिना मुंडा घेराचं छातीनुसार तर या बाहीमध्ये कमी पडण्याची शक्यता आहे, कारण हे जे अंतर आहे हे कमी राहतं, त्यामुळे बाहीची घडीसुद्धा पहा आपल्याला जास्त लागते. आणि तुम्ही जर डायरेक्ट बाही घडी टाकली छातीनुसार तर काय होईल, इथलं जे अंतर आहे ते कमी पडेल, बाहीची घडी जी आहे ती कमी पडेल. त्यासाठी तुम्ही मुंडा घेर मोजूनच 3 इंचाची बाही जी आहे ती कटिंग करायची आहे. हे अंतर कमी असल्यामुळे बाहीची घडीसुद्धा आपली मोठी होते, जास्त येते. पहा शक्यतो 3 इंचाची बाही याच पद्धतीने कटिंग करा, नाहीतर कमी पडेल. आता याचे जसे आपण रेग्युलरमध्ये 4 समसमान भाग करतो तसे इथे 4 समसमान भाग करून घ्यायचे. हा पहिला पॉईंट अर्धा इंच वरती, दुसरा पॉईंट अर्धा इंच वरती आणि तिसरा पॉईंट असा अर्धा इंच खाली घ्यायचा आहे. आणि इथे बाहीला आकार देण्यासाठी मी 1 इंच घेते, पहा 1 इंच, आणि हा आकार देऊन घेते. पहा इथे सेंटरला असं मी आणलं. हा 1 इंचाचा पॉईंट जो आहे तो इथून ह्या पहिल्या पॉईंटवर आणून इथं सेंटरला आणून हा आकार जो आहे तो पहा असा तयार करायचा. हा झाला आपला पानाचा आकार. आणि पाठीमागं आकार देण्यासाठी इथे 0.25 इंच घेऊन हे पॉईंट फक्त असं जोडत या पद्धतीने इथे आणून मिळवायचं. पहा या लाईनवरती आकार आणायचे, डायरेक्ट फिटिंगपर्यंत नाही न्यायचे, जोडवर खाली होतील. तर इथे मी तुम्हाला आकार देऊन दाखवले. मुंडा घेर घेतला आणि त्यानुसार आपलं हे कटिंग आहे. तर दंडघेर किती आहे तुमचा हे पहा, 6.5 आहे, 7 आहे. इथे मी दंडघेर 7 इंच घेतला आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे जोडून घेऊ.
हे जोडल्यानंतर इथे जसं नेहमी आपण डाऊन करतो त्या पद्धतीने असं डाऊन करायचं. पहा, हे असं डाऊन केलं. आता इथलं जे अंतर आहे हे अंतर आता इथं फिटिंग येणार आपलं, हे इथे असं फिटिंग येणार आणि इथं आपली शिलाई. हे जे अंतर आहे ते किती राहतंय हे पाहूया. एकदम परफेक्ट अंतर राहिलं पाहिजे, त्या हिशोबानेच ते आपल्याला कटिंग करायचंय. पहा, इथून हे शिलाई मार्जिन, इथून हे शिलाई मार्जिन, तर अंतर किती राहतंय पहा, 1 इंच राहत आहे. इथे पहा, हे आणि हा पॉइंट बरोबर 1 इंचाला 1 पॉइंट असं कमी हे अंतर राहत आहे. तर अशा पद्धतीनेच ते अंतर जे आहे ते आपलं 1 ते 1.25 इंच किंवा 0.75 इंच लागतं, त्याप्रमाणेच ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त हे जे अंतर आहे ते पहा आलं नाही पाहिजे, नाहीतर काय होईल, हे जे बाही आहे आपली इथून हे बाहीची उंची जी आहे त्यापेक्षा इथला भाग जो आहे तो जास्त होईल. मग हा भाग ना बाही घातल्यानंतर म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर हा भाग पुढे येईल आणि ही उंची जी आहे ती वरती दिसेल आणि हा भाग असा पुढे आल्यासारखा दिसेल. तर तो होऊ नये यासाठी आपल्याला इथलं जे अंतर आहे ते पहा 1.25 इंच ते 1.5 इंचच घ्यायचं आहे. आता मी इथं 1.5 इंच घेतल्यानंतर इथलं जे अंतर आहे ते 1.5 इंच घेतल्यानंतर किती राहिले, जवळपास 1 इंचाला 1 पॉईंट कमी म्हणजे पाऊण आणि वरती 1 पॉईंट असं अंतर राहिलेलं आहे. तर याच पद्धतीने तुम्ही ते कटिंग करायचं आहे, जास्त घेऊ नका, नाहीतर बाही पूर्णपणे तुमची बिघडणार आहे. तर मी परत एकदा सांगते तुम्हाला, बाहीची उंची प्लस 1 इंच घेतलं, 4 इंच घेतलेलं आहे. इथून सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं बाहीची कॅप हाईट पहा तुम्हाला काढायची आहे. तर कॅप हाईट कशी काढायची, इथून जी उंची घेतली आहे इथून आपल्याला 1 ते 1.5 इंच, आता हे जे अंतर आहे ते आपण किती घेतलेलं आहे, 1.5 इंच घेतलं आणि जी काही राहील ती आपली कॅप हाईट असणार आहे. ठीक आहे, इथं बाहीची घडी टाकायची नाही डायरेक्ट. मुंडा घेर जो आहे तो ब्लाऊजवरून मोजून तुम्ही आधी मुंडा घेर टाकायचा, त्याच्या पुढे मार्जिन. जर ब्लाऊजमध्ये 1.5 असेल मार्जिन तर 1.5 इंच घ्या आणि 2 इंच मार्जिन असेल तर 2 इंच मार्जिन घ्या. आणि जसे आपण नेहमी आकार देतो त्या पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्या आणि इथलं अंतर नेहमी चेक करायचं आहे. बाही कटिंग करताना तुम्ही ते अंतर जे आहे ते चेक करा आणि मग बाहीचं कटिंग करा. तर एकदम परफेक्ट अशी मी बाही या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. परंतु पहा, जर अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.